बनवतो, थोडंसं मोबाईल गरम झाल्यामुळं शूटिंग होत नव्हतं, पण हे बघा इंद्रायणी नदीमध्ये कशा पद्धतीनं हा सगळा कचरा आणि हे सगळं ड्रेनेजचं पाणी आहे आणि हे कुठून येत नाही आहे, तर हे येत आहे आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं. आयुक्त आणि पर्यावरण विभाग प्रमुख हे जाणून बुजून इंद्रायणी प्रदूषित करतात ते. पण त्याचा दोष हा दुसऱ्याला देऊन ते स्वतःची कॉलर किंवा स्वतःची चमडी वाचवतात ते. पण आपण हे सत्य लोकांना दाखवूया. इंद्रायणी नदी प्रदूषणाला फक्त आणि फक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त आणि पर्यावरण विभाग हे जबाबदार आहे, ह्यांच्या व्यतिरिक्त कुणीही जबाबदार नाही. हे बघा ही परिस्थिती, हे कचरा बघा फक्त. आपण पुढे पण जाऊन बघूया. अनेक व्हिडिओ, अनेक गोष्टी इथं. हे बघा, हे कंटिन्युअस सिवेज वॉटर सगळं अनट्रीटेड येतंय आणि हे इंद्रायणीला जात आहे. धन्यवाद.